नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. prashant koratkar कुठे आहे? प्रशांत कोरटकरला पोलीस अटक का करत नाहीयेत? प्रशांत कोरटकरला सरकार पाठीशी घालतंय का? असे अनेक प्रश्न हे शिवप्रेमी आणि लोक विचारतायत. खरं तर कोल्हापूर सेशन कोर्टाने प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळला आणि त्यानंतर लगेचच बातम्या सुरू झाल्या की प्रशांत कोरटकरला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते हे बरोबर आहे, पण कोणत्या क्षणी? कारण अजूनपर्यंत निकाल देऊन सुद्धा 24 तास उलटून गेलेत, पण प्रशांत कोरटकरचा साधा थांगपत्ता सुद्धा लागलेला नाही आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकरला अटक कधी होणार या मुद्द्याला घेऊन आता लोक प्रश्न विचारतायत, लोक मुद्दे उपस्थित करतायत, शिवप्रेमींनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत आणि हेच प्रश्न आम्ही तुमच्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येतोय. तेव्हा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो शेअर करा, तो लाईक करा आणि जर आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. छावा चित्रपट रिलीज झाला आणि त्यानंतर लगेचच आपण बघितलंय की राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयीचे काही बदनामी करणारे उद्गार काढले. त्या पाठोपाठ आपण बघितलं की प्रशांत कोरटकर, नागपूरचा प्रशांत कोरटकर म्हणे तो पत्रकार होता किंवा पत्रकार आहे, अशा या इसमानं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयीचे काही बदनामीकारक उद्गार काढले. त्यांनी इतिहास संशोधक इंद्रजित सामंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर शिवप्रेमी आक्रमक झाले, प्रशांत कोरटकरला अटक करा ही मागणी झाली, पण त्यानंतरही प्रशांत कोरटकर सापडला नाही. तो नागपूरच्या घरामध्ये होता, त्याच्या लोकांना माध्यमांना तो बाईट देत होता, पण प्रशांत कोरटकर पोलिसांच्या हाती लागत नव्हता. त्यानंतर प्रशांत कोरटकर फरार झाला. प्रशांत कोरटकरनी फरार असतानाच आपल्याला अटक होऊ नये यासाठी अटकपूर्व जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याला जामीन मिळाला सुद्धा. 14 तारखेपर्यंत, 14 मार्चपर्यंत त्याला जामीन होता. पुन्हा कोर्टामध्ये सुनावणी झाली, सुनावणी 17 तारखेपर्यंत पुढे ढकलण्यात आली. 17 तारखेला इंद्रजित सावंतचे वकील असतील, प्रशांत कोरटकरचे वकील असतील, सरकारी वकील असतील, यांनी आपली बाजू मांडली आणि त्यानंतर न्यायाधीशांनी प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळून लावला, नामंजूर केला. याचाच अर्थ प्रशांत कोरटकरची आता अटक ही मोकळी झाली, पोलीस त्याला अटक करू शकणार आहेत हे स्पष्ट झालं. पण आता या घटनेला सुद्धा 24 तास उलटून गेलेले, 24 तासापेक्षा जास्त काळ उलटून गेलाय, तरी प्रशांत कोरटकर अजून सापडत नाहीये. प्रशांत कोरटकर आहे कुठे हे सुद्धा कुणाला कळत नाहीये. यावरूनच आता अनेक प्रश्न हे निर्माण झालेले आहेत आणि शिवप्रेमी तसेच लोक आता काही मुद्दे उपस्थित करतायत. आणि हे मुद्दे काय आहेत, तर हे मुद्दे आहेत, पहिलाच मुद्दा लोक म्हणतायत, पहिलाच मुद्दा शिवप्रेमी उचलतायत तो म्हणजे फरार असलेल्या कोरटकरला फरार असलेल्या प्रशांत कोरटकरला सरकार तर पाठीशी घालत नाहीये ना, असा प्रश्न आता शिवप्रेमी उचलतायत. याचं कारण असं आहे, जर हा प्रश्न शिवप्रेमींच्या मनामध्ये का येतोय तर याचं कारण असं आहे की प्रशांत कोरटकरचा मोबाईल हा पोलिसांच्या ताब्यात आहे, पण जो मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे त्यातला सगळा डाटा हा डिलीट झालेला आहे. प्रशांत कोरटकर 2 दिवस नागपूरमध्ये होता, त्यानंतर बातम्या आल्या प्रशांत कोरटकर मुंबईमध्ये आहे, पण मग तरी पोलिसांना प्रशांत कोरटकरचा थांगपत्ता लागत नाहीये. कोर्टाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर आता असं म्हटलं जात आहे की पोलिसांच्या 2 तुकड्या या नागपूरला गेलेल्या आहेत, पण प्रशांत कोरटकर हा नागपूरमध्ये आहे हे कशावरून? कुठलाच प्रशांत कोरटकरचा थांगपत्ता लागत नाहीये. अशा वेळी प्रश्न हा येतो की खरंच प्रशांत कोरटकरला सरकार तर पाठीशी घालत नाहीये ना, हा प्रश्न जो शिवप्रेमींनी उपस्थित केला आहे तो आपल्या समोर येतो. दुसरा प्रश्न असा येतो की एकीकडे औरंगजेबाची जी कबर आहे ही उखडून टाका अशी भाषा होती आहे. शिवप्रेमी असं म्हणता येणार नाही, पण जे हिंदुत्ववादी संघटनाची जी लोक आहेत ते हा मुद्दा काढतायत की ज्या औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रास दिला, ज्या औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराज यांची हलाल करून त्यांना मारलं, अशा औरंगजेबाची कबर ही उद्ध्वस्त केली पाहिजे. ही भाषा जेव्हा होते तेव्हा याच महाराष्ट्रामध्ये राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर सारखे माणसं जी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची बदनामीकारक त्यांच्याबाबत वक्तव्य करतायत, याच्यावर कोणीच बोलत नाहीये, याच्यावर कोणतीच भाष्य होत नाहीये. हा विरोधाभास आता लोकांना समजायला लागलेला आहे. त्यामुळे लोक हा प्रश्न करतायत की एकीकडे तुमची औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची भाषा होतीये आणि दुसरीकडे prashant koratkar, राहुल सोलापूरकर यांना पाठीशी घातलं जात आहे. prashant koratkar सापडत नाहीये तर राहुल सोलापूरकरवर अजून गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे हा विरोधाभास नाही का, हा शिवप्रेमींचा आणि लोकांचा प्रश्न इथे आपल्याला मान्य करावा लागतो. तिसरा प्रश्न जो आमच्या प्राईम टाईमकडे पाठवलेला आहे लोकांनी, तो म्हणजे कोरटकरला, प्रशांत कोरटकरला इतका वेळ मिळालेला आहे, अजूनही तो मिळतोय. कोल्हापूरच्या सेशन कोर्टाच्या निकालानंतर आता 24 तासही उलटून गेलेत, पण प्रशांत कोरटकर कुठे हे कळत नाही. मग प्रशांत कोरटकर त्याच्या कुटुंबियासहित देश सोडूनही पळून जाऊ शकतो. हा प्रश्न शिवप्रेमींनी, हा प्रश्न लोकांनी उपस्थित केलाय आणि हा प्रश्न येणं हे अगदी स्वाभाविक आहे, कारण आपल्याला यापूर्वीच्या अनेक घटना माहिती आहेत की अशा नीरव मोदी असतील, मल्ल्या असतील, अशी जी लोकं आहेत ज्यांनी देशाची फसवणूक केलेली आहे, ही लोकं परदेशामध्ये पळून गेली. मग प्रशांत कोरटकर सारखा इसम हा देश सोडून पळून जाऊ शकत नाही का? हा सवाल जो आहे तो सुद्धा या ठिकाणी बरोबर वाटतोय. आता पुढचा प्रश्न शिवप्रेमींनी उपस्थित केलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न मी तुम्हाला सांगणारच आहे, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय की तुमचा आम्हाला तुम्हाला जर का आमचा हा व्हिडिओ आवडला तर तो शेअर करा, तो लाईक करा आणि अजूनही जर आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. आता आपण येऊयात पुढच्या प्रश्नावर. पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा लोकांनी विचारलेला आहे, शिवप्रेमींनी विचारलेला आहे. तुम्हाला आठवत असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सभागृहामध्ये प्रशांत कोरटकरवरनं प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी prashant koratkar हा अत्यंत चिल्लर व्यक्ती आहे असं उत्तरही दिलं होतं आणि बरोबर आहे ते. पण मग जर इतका हा चिल्लर व्यक्ती आहे तर ही चिल्लर व्यक्तीला पोलीस शोधू शकत नाहीत का? हा एक साधा प्रश्न सामान्य लोकांच्या मनामध्ये येऊ शकतो. तोच प्रश्न आज शिवप्रेमींनी सुद्धा उपस्थित केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा प्रश्न, मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की प्राईम टाईम महाराष्ट्राकडे लोकांनी 5 सवाल पाठवलेले आहेत आणि या 5 सवाल विचारण्याचा आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. शेवटचा जो प्रश्न आहे, तुम्हाला माहिती आहे की नागपूरमध्ये गेले 2 दिवस दंगलीचं वातावरण होतं, आता ते पूर्णतः निवळलंय, पोलिसांच्या कंट्रोलमध्ये आहे. काही संवेदनशील भागामध्ये तिथं कर्फ्यू लावण्यात आलेला आहे, ज्याला आपण अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या सुरू आहेत, पण बाकी व्यवहार जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेले आहेत, म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीनं. त्यामुळे नागपूर गेल्या 2 दिवसापासून पेटलं होतं, आता देखील ते शांत आहे, तणावपूर्ण शांतता नागपूरमध्ये आहे, पोलिसांच्या कंट्रोलमध्ये आहे. पण मग नागपूर पेटलं का, कुठल्या मुद्द्यावरनं पेटलं? कारण नागपूरचा लोकांनी असा एक सवाल केलाय, शिवप्रेमींनी हा सवाल केलाय आणि तो त्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. शिवप्रेमी विचारतायत की नागपूरची दंगल घडवण्यामागे प्रशांत कोरटकरचा तर हात नाही ना, आणि त्यानंतर तो फरार तर झालेला नाही ना, असा प्रश्न शिवप्रेमी उपस्थित करतायत, लोक उपस्थित करतायत. आणि लोकांच्या या प्रश्नाकडे जर आपण बघितलं तर नागपूर पेटण्यामागचं कारणही त्याच्या मिळतं जुळतंच आपल्याला बघायला मिळतं. ते म्हणजे नागपूरची जी दंगल उसळली, नागपूरमध्ये जो तणाव उसळला त्याचा मुद्दा देखील हाच होता. विश्व हिंदू परिषद बजरंग दलानी तिथं मोर्चा काढला, औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याच्या विषयीचा हा मोर्चा होता आणि त्यानंतर 2 गटामध्ये तणाव निर्माण झाला, दगडफेक झाली, जाळपोळ झाली आणि नागपूर पेटलं. मग या सगळ्या घटनांकडे जर आपण बघितलं, प्रशांत कोरटकरनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अवमान करणारी वक्तव्य केली. नागपूरमध्ये औरंगजेबाची कबर उखडून टाकण्यासाठी मोर्चा निघतो, मग या सगळ्यामध्ये प्रशांत कोरटकरचा हात असू शकतो का, असा सवाल आता शिवप्रेमी आणि लोक उपस्थित करतायत.
त्यामुळे आता मुद्दा एकच आहे, तो म्हणजे प्रशांत कोरटकरला अटक कधी होणार. आणि मी तुम्हाला सांगतो की प्राईम टाईम महाराष्ट्र प्रशांत कोरटकरला अटक होईपर्यंत हा मुद्दा लावून धरणार. लोकांच्या जे मनातले प्रश्न आहेत ते प्राईम टाईम महाराष्ट्र विचारत जाणार आणि सरकारवर दबाव वाढत जाणार, कारण प्रशांत कोरटकरला आता लवकरात लवकर अटक होणं हे गरजेचं आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.